या ना समोर.
आणि हा समर्पित सप्ताह लोकांना त्यांच्या संपूर्ण प्रवासात रस्ता रस्ता सुरक्षा राखण्याच्या संयुक्त जबाबदारीबद्दल शिक्षित करण्याची संधी प्रदान करतो. या काळात देशभरामध्ये विविध माध्यमे आणि पद्धतींद्वारे लोकांना वाहतूक नियमांची माहिती दिली जाते. यामुळे लोक सावधपणे वाहन चालवतील आणि रस्त्यावरचे अपघात कमी होतील. यासाठी
चला. अरे अरे काय? चला चला, गेटवर चला, गेटवर चला.
पाटील सर यांना. माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त श्री धनंजय पाटील सर हे प्रस्तावना करतील.
मारल्या जात आहे. तर कित्येक गाड्यावर लाखोच्या वर किंवा पाच पाच दहा दहा चलन झालेलं आहे. तर अशा गाड्यांची आपण जप्ती करणार आहेत अशी काही चर्चा आहे सध्या?
हा, बरोबर आहे. आपण त्या सर्व गाड्या मालकांना बोलवून घेतलेलं आहे आणि आपण निश्चितच त्या बाबतीमध्ये त्या वाहनांवर योग्य ती कायदेशीर कारवाई करू आणि जे चलन आहे ते आम्ही रिकव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत.
माझे सहकारी अधिकारी, D C P, A C P, सर्व पोलीस इन्स्पेक्टर, ट्रॅफिकचे सर्व अधिकारी, ट्रॅफिकचे सर्व अंमलदार, police station, R C P Q R टीचे सर्व जवान, उपस्थित सर्व पत्रकार मित्रांनो, हा महिना जवळपास आपण रस्ता सुरक्षा अभियान म्हणून वर्षभर दरवर्षी राबवत असतो आणि या वर्षाचं जे थीम आहे सडक सुरक्षा जीवन रक्षा. रस्त्यावरती आपण वाहन चालवत असताना टू व्हीलर किंवा फोर व्हीलर हे सुरक्षित कसं चालवता येईल आणि आपली स्वतःची आणि दुसऱ्याची देखील सुरक्षता कशी राहील याच्याकरता आपण प्रयत्नशील राहायला पाहिजे. कारण की आपण नेहमी एक म्हण ऐकत असतो, म्हणजे सेइंग की सर सलामत तो पगडी पचास. तर तुमचं डोकं जर वाचलं तर तुम्हाला माहिती आहे की आयुष्यामध्ये राहिलेल्या तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी करता येणं शक्य आहे. परंतु रस्त्यावरती आपल्याकडे मोठ्या प्रमाणावरती टू व्हीलरचं प्रमाण आहे. आपण नेहमी ग्रामीण भागामध्ये, शहरी भागामध्ये मोठ्या प्रमाणावर नागरिक ये जा करत असतात. आपल्याकडे मागच्या वर्षी जवळपास पाचशे अठ्ठ्याहत्तर ऍक्सिडेंट झालेले आहेत आणि पाचशे अठ्ठ्याहत्तर ऍक्सिडेंटमध्ये जवळपास एकशे ब्याऐंशी लोकांनी आपला जीव गमावलेला आहे. की लोक हे मृत्युमुखी पडलेले आहेत, कारण की ज्यावेळी तो व्यक्ती आहे तो हरवला जातो. अशा पार्श्वभूमीवरती प्रत्येकाचा जीव हा खूप महत्वाचा आहे. आता माझ्या सहकारी अधिकाऱ्यांनी सांगितलं की किरकोळ किरकोळ चुका करतात, कारण की ते खाली घातलं ते बऱ्याचशा सटकली त्या अवॉइड करता येऊ शकतात, बरेचसे मृत्यू हे टाळता येऊ शकतात. त्यामुळे सर्वांना आव्हान आहे, कारण की कायद्याचा पडदा लपवून सारखं सारखं तुम्हाला दंड लावून नागरिकांना सक्ती करायची काही गोष्टीची ती बाब बरोबर नाही. सेल्फ डिसिप्लिन या पार्श्वभूमीवरती लोकांनी जर स्वतःहून स्वतःच्या जीवाची जर काळजी घेतली तर आणि वाहतुकीचे सर्व नियम पाळले आणि त्याची डिसिप्लिन राहून दिली तर खूप चांगलं होईल. मी शहरामध्ये फार वेळा बघतो की पालकच लहान मायनर मुलांना मोटरसायकल चालवायला शिकवतात, पालकच चार चार पाच पाच जण घेऊ शकतात एकाच मोटरसायकलवरती. म्हणजे आपण काय प्रकारचं मार्गदर्शन पुढच्या पिढीला करतोय? मला वाटते आपण जर स्वतः व्यवस्थित राहिलो तर पुढची पिढी योग्य प्रकारे वाहन चालवेल आणि कोणत्या प्रकारचे अपघात नाही. धनंजय पाटील आणि आपले डी सी पी नांदेडकर यांनी गेल्या दोन तीन महिन्यापासून मोठ्या प्रमाणावरती ड्रंक ड्राईव्हची कारवाई आपल्याकडे केलेली आहे. म्हणजे गेल्या चार पाच वर्षात झाली नव्हती, त्याच्या चार पट पाच पट ड्रंक ड्रायव्हिंगची कारवाई आपण या गेल्या तीन महिन्यात केलेली आहे. त्याच्या आज आपली ही जी बाईक रॅली आहे त्यानिमित्त जो रस्ता सुरक्षा सप्ताह आपण इथे आयोजित केलेला आहे, ते एक गोष्ट आवर्जून सांगू इच्छितो की दिवसेंदिवस जे रस्ते अपघात आहेत त्यामध्ये भारतात जवळपास दरवर्षी दीड लाख मृत्यू होतात. हा आकडा जगात सगळ्यात जास्त आहे. म्हणजे आपल्याला सर्वांना कोरोनाची भीती होती, पण त्याहीपेक्षा जास्त मृत्यू रस्ते अपघातात होतात. आता तर एक नवीनच चॅलेंज सगळ्यांसमोर आपल्या उभं राहिलेला आहे, मांजा. हा एक नवीन जो प्रकार आहे तो मागे काल दोन तीन दिवसापूर्वी आपले एक अधिकारी आहेत पी एस I, त्यांचा गळा चिरला आणि ज्या प्रकारे ऑपरेशन आम्ही तिथे गेलो होतो त्या ऑपरेशनचे व्हिडिओ बघितले, खूपच हृदयद्रावक व्हिडिओ होते. आपण पाहू शकता की एक नवीन उपक्रम आपण ते गाडीला ते शील्ड सारखं लावलेलं आहे, पण ते पण कुठेतरी अपुरं पडत आहे. मांजा त्याला लागून असं वरतून जाऊन तो गळ्याला लागू शकतो. रस्ता सुरक्षा अभियान या अंतर्गत आपण वेगवेगळे उपक्रम घेतलेले आहेत. आता आपण बोर्डवर इथं बॅनरवर पाहतात की मोबाईलवर ते गाडी चालवत, टू व्हीलरवर गाडीला ते कानाला मोबाईल लावून गाडी चालवतात, फोर व्हीलरमध्ये बिना सीट बेल्ट किंवा मोबाईलवर बोलत बोलत गाडी चालवतात. यामध्ये कुठे ना कुठे आपल्यातल्याच कुणी मृत्युमुखी पडू शकतं किंवा अपंग होऊ शकतं किंवा त्याला इतर इजा होऊ शकते कोणाला कोणाला. तर सर्व नागरिकांची आपल्या ही जबाबदारी आहे की कायद्याने निर्बंध जे घातलेले आहेत, जे बंधन घातलेले आहेत त्याचे पालन करावे आणि सुरक्षितपणे आपला प्रत्येक व्यक्ती घरी पोहोचावा. आपल्या प्रत्येक व्यक्तीचं जे त्यांचे जे ट्रॅव्हलिंग असते ते सुरक्षितरित्या व्हावी, हाच आमचा इथे आज हेतू आहे. त्यानिमित्ताने हा रस्ता सुरक्षा सप्ताह आणि ही बाईक रॅली, या बाईक रॅलीला माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा. आणखी सर्व.
जे नियम आहेत सर ते लोकांपर्यंत पाच हजार लोकांपर्यंत आम्ही पोहोचलेलो आहे. त्याचबरोबर सर सिटी टू मार्फत हेल्मेट वाटप कार्यक्रम घेण्यात आला. त्याचबरोबर आपल्या हेडक्वार्टर या ठिकाणी दोन एक दोन हजार पंचवीस ते आठ एक दोन हजार पंचवीस तोपर्यंत पोलीस स्थापना दिवस होता. या सात दिवसामध्ये पंचवीस शाळेचे विद्यार्थी ते आपल्या या ठिकाणी आले, त्यांनी आपल्याकडून मार्गदर्शन घेतलेलं आहे. तर याच कार्यक्रमाचा पुढचा टप्पा म्हणून आपण शहरामध्ये बाईक रॅलीचं आयोजन करत आहोत सर. या बाईक रॅलीचा मेन उद्देश हे शहरामधील लोकांना हेल्मेटचे महत्त्व समजून सांगणे आणि ट्रॅफिक जनजागृती करणे हे आहे सर. खरं तर चॅरिटी ही आपल्या घरापासून सुरू होते, तर हेल्मेटचं महत्त्व हे सर्वात पहिल्यांदा आपल्या लोकांना माहिती पडावं आणि त्याद्वारे सर हेडक्वार्टर मार्फत आम्हाला दीडशे हेल्मेट भेटलेले आहेत आणि त्याचा सर वापर आम्ही पहिल्यांदा या ठिकाणी सर करत आहोत.
सर
प्रश्न विचारा काय ते.
अ, काय सांगाल सर, आज अ, रस्ता सुरक्षा अभियानाची आपण सुरुवात केलेली आहे, रॅली काढलेली आहे, अ, काय म- आपण नागरिकांना आवाहन करणार?
आपला जवळपास महिनाभर रक्षा सुरक्षा अभिमान अभियान हे आपल्या शहरामध्ये ट्रॅफिक ब्रँचकडून राबवलं जात आहे. त्यांनी गेल्या दिवसापासून बरेचसे कार्यक्रम या अनुषंगाने आयोजित केलेले होते आणि त्याचाच एक भाग म्हणून आज एक ट्रॅफिकची रॅली अवेअरनेसची सुरक्षेबाबत ही आयोजित केलेली होती. प्रामुख्याने आपल्याकडे जवळपास मागच्या वर्षी साडेपाचशे अपघात झाले होते, त्याच्यामध्ये जवळपास एकशे ब्याऐंशी लोकांनी आपले प्राण गमावलेले आहेत. तर रस्त्यावरती आपण वाहन चालवत असताना टू व्हीलर किंवा फोर व्हीलर जर सर्व ट्रॅफिकच्या रहदारीच्या नियमांचे पालन केले सर्वांनी, सर्व नागरिकांनी, तर निश्चितच आपला जो जीव आहे तो वाचू शकतो. हेल्मेट घालणं हे आवश्यक आहे. हेल्मेटमुळं कुठलाही अपघात झाला तर आपल्याला गंभीर इजा होण्यापासून, आपला नुकसान होण्यापासून वाचू शकता. त्याचबरोबर आजकाल नायलॉन मांजा किंवा काचेचा मांजा देखील वापरला जातो, त्याच्यामधून देखील आपल्या सुरक्षा होऊ शकते. त्याचबरोबर जे काही तुमचे नियम आहेत त्यांनी प्रत्येक वेळी दंड लावून आणि फाईन लावून हे काही उपयोग नसतो. प्रत्येक नागरिकांनी आपल्या मुलांना देखील या जबाबदारी जबाबदारीने शिकवलं पाहिजे की रहदारीचे नियम त्यांनी पाळले पाहिजे. निश्चितच, कारण की प्रत्येकाचा प्राण, कारण की व्यक्ती गेल्यानंतर त्या कुटुंबाचं आणि त्या लोकांचं आणि अनुषंगाने समाजाचं देखील खूप मोठं नुकसान होत असतं. प्रत्येकाचा जीव हा खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे आपण सर्वजण शहरातील नागरिक रहदारीचे नियम पाळूयात आणि प्रत्येकजण आपली सुरक्षेची जबाबदारी बरोबर घेऊयात, ही माझी सगळ्यांना एक आव्हान आहे.
अ,